राज्यातील पहिला पाण्यावर तरंगता सौर ऊर्जा प्रकल्प वर्ध्याच्या आर्वीत होणार आहे. सौर ऊर्जा प्रकल्पाच्या उभारणीसाठी 3030 कोटींचा खर्च देण्यात आलाय. 505 मेगावॉट ऊर्जेची ही निर्मिती होईल. या माध्यमातून 1400 नागरिकांना आता रोजगार सुद्धा मिळणार आहे. सुमित वानखेडे यांच्या मागणीला यश आल्याचं पाहायला मिळत आहे. उपमुख्यमंत्री, ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकल्पाला आता मंजुरी सुद्धा दिल्याचं पाहायला मिळत आहे. वर्ध्यामधून ही महत्त्वाची बातमी. पहिला आणि या प्रकल्पासाठी 3030 कोटींचा खर्च सध्या अपेक्षित आहे. 505 मेगावॉट ऊर्जेची निर्मिती होणार आहे. सोबतच 1400 नागरिकांना या प्रकल्पाच्या माध्यमातून रोजगार सुद्धा उपलब्ध होईल.
हा मला असं वाटतं की हा महाराष्ट्रातला सर्वात मोठा फ्लोटिंग सोलर पॉवर प्लांट राहणार आहे आणि ज्या माध्यमातून 505 मेगावॅट इतकी मोठी ऊर्जा निर्माण होणार आहे. आणि स्वतः महानिर्मिती कंपनीचं असं म्हणणं आहे की या प्रोजेक्टच्या माध्यमातून प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या जवळपास 1400 रोजगार निर्माण होणार आहेत.